काय मग मंडळी, कशा सर्व मजेत ना? आज अगदी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, बहुगुणी शेवग्याच्या शेंगाची भाजी, जी औषधी आहे. शेवग्याच्या शेंगामध्ये औषधी गुण आहेत. त्याचा जो हिरवा पाला असतो तो पण खूप औषधी आहे. तुम्ही जर आठवड्यातून एकदा जरी शेवग्याची भाजी खाल्ली किंवा शेवग्याच्या शेंगाची आमटी खाल्ली तरी तुम्हाला जे साधे साधे आहे सांध्यांचा त्रास तो कमी होतो. शेवग्याच्या शेंगामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर आहे, त्यामुळं ती खाल्लेली आपल्यासाठी खूप बहुगुणी आहे आणि औषधी आहे. म्हणून आपण आज त्याची रेसिपी आहोत.
त्यासाठी आपण साहित्य घेतले: शेवग्याची शेंग, मसुरीची डाळ, कांदा लसणाचं वाटण आणि हळद, मीठ, तेल आणि काळा मसाला. अशा प्रकारे करून बघा.